आता ते केळी वेफर मारे
काय?
केळी वेफर.
अच्छा अच्छा, केळी वेफर्स. बापरे, माहिती आहे. तेव्हा इकडे आमचं इकडे आमचं शेत होतं, आम्ही इकडे चालत चालत जायचो. आणि हे माझं गाव माहेर. इकडे सुहास राहायचा, नंतर इकडे वैशू पण राहायची. म्हणजे अजून पण आता वैशूचं माहेर इकडेच आहे. आणि आता दिसणार आहे मिलिंद. तर मंडळी, हे आहे माझं माहेर म्हणजे आमोदा. आणि इथे आहे माझ्या दादूचं हॉटेल. आणि हा भैया वो चेंज. <laughs> चला, तर फायनली आता आम्ही निघालोय माझ्या भावाकडे जाण्यासाठी. आणि इथून सुरुवात होते. ही आहे माझ्या लहानपणीची शाळा, जी के विद्यालय. आणि हे आहे माझ्या शाळेचं मेन गेट, घनश्याम काशीराम विद्यालय. पूर्वी इकडे इथे काहीच नव्हतं, शाळा शेवटची होती आणि आता बघ केवढं झालंय, बरंच बदललंय.
मोठा घेतोय
रांजण, आई शपथ यार, खरंच घ्यायचं का आपण एक माठ?
होय. मागे ना.
हे बघ, हे मडके भाजतायत तिथे. अशी नेता आलं असतं ना, एक तरी मडकं नेलंच असतं मी माठ. ते बाहेर पण ठेवलेत विकायला.
इकडे आहे तो हरभरा सुकलेला आहे आणि त्याला कापलेला आहे. ही आहेत केळीची झाडे. आणि मी आता जात आहे माझ्या मावशीकडे. काय झालं?
टायरात हवा पाहतो.
अरे बा, हा इकडे गहू आहे. या काय काय, चल पलटी हो.
ढकललेलं तिकडून चालेल.
चल बेटा.
चल चल चल, आ जाओ.
जा पप्पाकडे.
जाऊ दे रे, जाऊ दे रे, जाऊ दे रे, जाऊ दे रे.
जा बेटा पप्पाकडे जा.
काय रे, काय रे? हो चला या पुढे या.
तो तो येतो पाण्यात.
ये ये, हम्म, पकड घे, पकड. काय नाही येत आहेत पुढे. काय गो? एक्सक्यूज मी राणी सरकार. तर ही आत्ता हिच्या पोटामध्ये बाळ आहे इथे छान छान. बाबा मारायला करते. अगं काय नाही कधी मारायला करते.
बापरे, लहानपणी बघायचो आणि लहानपणी दगड मारून चिंचा पाडायचो आम्ही. हो. आणि इथे माझ्या मामीने मस्त रांगोळी काढली आहे.
इथलीशी काळी आला ते काळीची या नंदीला बोंब भरी गेली ती, पण मी होती नाही तर कोल्ली गेली. एक त्या ताईच्या दारी लावली ती तरी बी नंदीला फुल भरली ती थोडी थोडी पडली.
त्या म्हणता की मी नेईन मामी एक काडी म्हटलं नाही जा मग.
मग एक काळी तिनं आडी एवढीशी लावली ती तेवढी झाली.
हा. मग हे बाई वाशी म्हणते मी नेईन एक काळी म्हटलं नाही जा.
मग घे जायचं ना, घे जायचं.
<laughs> आणि ही माझी मामी.
याच्यावर बसा.
हम्म, मी नाही, मी खालीच बसते.
बसा. बसा. नाही नाही याच्यावर बसा, बसा याच्यावर.
नाही, मी खालीच बसते मामी.